झटपट अशी आपली शेवायची खीर तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा फार सोपी आहे. तुम्ही हे लहान मुलांनासुद्धा अशा प्रकारे खीर करून देऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेवायची खीर. त्यासाठी मी इथं 50 ग्रॅम शेवाया घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, जे दुकानात रेडीमेड अशा बारीक शेवाई भेटते ते वापर केलेला आहे मी त्या शेवाईचा. इथं मी 50 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं मी 20 ते 25 मनुके घेतलेले आहेत. काजू घेतलेले आहेत मी 10 ते 12 कट करून. पिस्ता घेतलेला आहे मी 10 ते 15 कट करून. बदाम घेतलेले आहेत असे बारीक काप करून. थोडंसं केशर घेतलेलं आहे आणि वेलची पूड लागणार आहे आपल्याला. आणि मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तर ते दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला लगेचच शेवायची खीर बनवायची आहे. खीर बनवण्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे ड्रायफ्रूट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत तुपामध्ये. एक मिनिटभर आपल्याला हे ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त लाल नाही करायचे आपल्याला. व्यवस्थित आपले ड्रायफ्रूट्स फ्राय झालेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. आता त्याच राहिलेल्या तुपामध्ये आपण शेवयासुद्धा फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्याला व्यवस्थित हे शेवया तुपामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट आपल्याला हे शेवया चांगल्या तुपामध्ये फ्राय करायच्या आहेत. शेवयासुद्धा आपल्या तुपामध्ये व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम करून घेतलेलं दूध. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध मी घालून घेतलेलं आहे या शेवाईमध्ये. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत शेवाया दुधामध्ये.
2 मिनिट व्यवस्थित आपल्या शेवया दुधामध्ये शिजलेल्या आहेत. त्यामध्ये घालायची आपल्याला साखर. फ्राय करून घेतलेले तुपामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला केशर, वेलची पूड. आता आपल्याला 1 मिनिटभर हे खीर शिजवून घ्यायची आहे साखर आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर. अशी मस्त आपली खीर शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता अशी दाटसरसुद्धा झालेली आहे. अशा प्रकारे केलेली खीर चवीला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा अगदी सोपी आहे. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते. अशी मस्त आपली खीर तयार झालेली आहे शेवायची. आता खाली काढून आपण सर्व करून घेऊया. आता आपण ही खीर सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली शेवायाची खीर तयार झालेली आहे. करायला अगदी सोपी आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते ही शेवायाची खीर. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.